हे पण हे पण घेतंय का बघा माहिती.
खासदार साहेबांना, आमदार साहेबांना जागा द्या.
महाराष्ट्राचं कुलदैवत कुलस्वामिनी तुळजाभवानी, कोल्हापूरची आई अंबाबाई यांना आज या निवडीच्या वेळी सर्वप्रथम नतमस्तक होते.
या ताई, प्लीज जरा.
आज माझी कोल्हापूर महानगरपालिका दोन हजार सव्वीसच्या विजयाचा, खरं तर आज कोल्हापूर महानगरपालिकेवरती भगवा फडकलेला आहे आणि महायुतीचा विजय आणि मी पहिलीच महापौर, खरं तर मला याचा सार्थ अभिमान आणि खूप आदर आहे की आज मी पहिली महायुतीची महापौर आहे आणि या पदाचा नक्कीच मान ठेवीन. आणि कोल्हापूर शहर मायमाऊलींनी आमच्यावरती महायुतीवरती जो विश्वास ठेवला आणि आज हे खूप प्रचंड मोठं यश आज कोल्हापूर महानगरपालिकेला महायुतीला मिळालेलं आहे. आणि येणाऱ्या नजदीकच्याच काळामध्ये सुद्धा या सगळ्या पदांचा किंवा या सगळ्या ज्या महायुतीने ज्या काही लोकांना आश्वासन दिलेले आहेत ते पूर्ण करण्याचा सुद्धा माझा मानस आहे. आणि नगरसेवक जनतेच्या दारी असं नेहमी असतं, परंतु आता महापौर जनतेच्या दारी हा एक संकल्प घेऊन मी येत आहे, ज्याच्यामध्ये महिन्याच्या दर पाच तारखेला अकरा ते दोन वाजता महानगरपालिकेच्या या चौकामध्येच जनतेचे जेवढे काही प्रश्न असतील ते सोडवण्याचा माझा मानस आहे, जेणेकरून खूप कालावधी महापालिकेतील प्रश्न सोडवण्यामध्ये लोकांचा जाणार नाही आणि जनतेने जो आमच्यावरती विश्वास ठेवलाय त्यासाठी पात्र ठरण्यासाठी आणि विकास कोल्हापूर शहराचा करण्यासाठी या पद्धतीच्या चांगले प्रकल्प कोल्हापूर शहरासाठी आणण्याचा सुद्धा माझा मानस आहे.
हद हद्दवाढीसोबतच अनेक प्रश्न कोल्हापूरसाठी आहेत. कोणते प्रश्न प्रायोरिटीनं तुमच्याकडे असणार? कारण केंद्रात आणि राज्यात देखील भाजपची सत्ता आहे. असं असताना काम करण्यासाठी मोठी संधी आहे. प्रायोरिटीवर कोणती कामं असतात?
तुम्ही जर पाहिलं असेल तर इलेक्शनच्या दरम्यान जो काही महायुतीचा जाहीरनामा झाला त्याच्यामध्ये कर्तव्यनामा हे शब्द होते, त्यामुळे कोल्हापूर शहराच्या प्राधान्याने सर्व प्रश्न सोडवण्याचं कर्तव्य हे आमच्या सगळ्यांचं आहे. आणि प्रथमतः चांगल्या वर्गामध्ये महापालिका येण्यासाठी हद्दवाढ होणं हे हे तर नक्कीच गरजेचं आहे. याबरोबरीनेच सर्व सर्वसामान्य जे काही प्रश्न आहेत, मग ते पाणी प्रश्न असू दे, कचरा असू दे, हे तर पहिल्यांदा होतीलच, परंतु चांगल्या पद्धतीचे प्रकल्प कोल्हापूर शहरासाठी आणण्याचा माझा मानस आहे. तर तसेच आज तुम्ही पाहिलं असेल तर आरक्षण देऊन आम्हाला विश्वास महिलांवरती ठेवला गेला आणि त्याचंच द्योतक म्हणून महिला सबलीकरण याच्यावरती सुद्धा माझा भर असेल.
चला.